नमस्कार मित्रांनो, मी गणेश शेळकर आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल पण तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज आपण कुठे चाललेलो आहोत. येस, आज आपण एका बाईकच्या डिलिव्हरीसाठी चाललेलो आहोत. तसं व्हिडिओचं टायटल पण तुम्हाला कळलं असेल आज आपण कुठल्या बाईकची डिलिव्हरी घेणार आहे, पण ती कोणाची आहे आणि कोण घेत आहे हे तुम्हाला पुढच्या काही मिनिटात पाहायला भेटणार आहे. पण तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला का फ्रीमध्ये, कारण खूप मेहनत लागते व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतात तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद, आणि अजून केलं असेल करून घ्या. चला आपण डायरेक्ट आता मोटो व्लॉग सेटअपमध्ये भेटूया. 11:30चा टाईम होता, मला वाटतं 11:30 इथंच वाजलं. हां, 11:30 इथंच वाजलेत आणि आपण निघूया. आणि आजच्या डिलिव्हरीसाठी खूप जण येणार आहेत, तुम्हाला पुढे दिसेलच. आणि आपली काही पण मित्रमंडळी आहेत तेही तुम्हाला पाहायला भेटणार आहे, खूप मजा येणार. आणि निलेश, जर तू हा व्हिडिओ पाहत असेल तर खूप मला आनंद होतो तू बाईक घेतेस. त्याचा एक स्टोरी आहे, ती तुम्हाला पुढे जाऊन मी ऐकवलंच. आमच्या दोघात कन्व्हर्सेशन झालं होतं, त्याबद्दल आपण बोलूयाच. पण खरंच खरंच निलेश खूप छान वाटतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे 200 CCवर डायरेक्ट 500 किंवा 400 CCवर जाणं ही खूप मोठी गोष्ट असते. इथून आपल्याला राईट मारायचं आहे आणि जेमतेम आपल्याला पोचायला 10 ते 15 मिनटं लागतील, कारण की आपल्या इथून जे डिलिव्हरी लोकेशन आहे benelliचं ते साधारण 10 किलोमीटरच्या अंतरावर आणि तिथं जाण्यासाठी अर्धा तास तरी मला दाखवते. अर्धा तास नाही म्हणतात, पण ट्रॉफिकवर डिपेंड आहे. पण आज संडे असल्यामुळे काही शक्यता मला एवढी वाटत नाही की काय असेल म्हणून. आणि असलं किंवा नसलं तरी काय, आपलेच मित्रमंडळी आहेत. चला मग, बोर झाला असेल थोडंसं म्युझिक एन्जॉय करा. चला
Ooh, you wanna come and get me, kick me down and make me hurt myself. Oh, no.
आपण आपल्या लोकेशनच्या जवळ पोचलेलो आहोत. आपल्याला ह्या सर्कलहून राईट मारायचं आहे इथून. आणि जर हे स्ट्रक्चर जर तुम्ही पाहिलं, जर तुम्ही खारघरला कधी गेला असाल, खारघर सर्कलला, तर असं सेम टू सेम तिथं पाहायला मिळतं आपल्याला. इथंच आहे. हो, फायनली आपण आपल्या लोकेशनच्या इथं पोहोचलेलो आहोत. बघत असाल इथे आपल्या बाईक्स आहेत, खूप साऱ्या बाईक्स आहेत. ट्रॅमसुद्धा आहे, benelli पण आहे, हिमालयन आहे, बघत असाल. आणि समोर आहे benelli शोरूम, त्याला आपण आतमध्ये जाऊया. अरे वा, कुठे आहेस तू? अरे इथंच आहे.
कसा आहेस?
अरे बस मग.
येणार होता लेट झाला.
हा अरे हा, कसं आहे बरं?
आता आला वाटतं.
आता जस्ट आलो. ठीक आहे, लावलं. बघ असेल बाईक्स तुम्हाला इथे. प्रसन्न पण आलेला आहे. प्रसन्न बघत असाल, आपले कॉमेडी किंग आले तिथे. आणि अमोल आहे. खूप जण. आता निलेश कुठे आहे? निलेश थोडा बिझी आहे, बोलूया आपण. बरं सर, निलेश कसाच भाव? आणि मगाशी तुम्हाला बोललो की बाईक कोण घेते, तर आपला निलेश घेतो, बघत असेल. आणि तसं आपण कॉंग्रॅच्युलेशन नंतर करू, कॅमेरासाठी खूप खूप अभिनंदन, बघत असेल.
Thank you बाबा आल्याबद्दल. हो हो हो, thank you thank you thank you.
आणि बाईक हा हां स्टोअर एक्सप्लोअर करूया.
बाकी आता थोडा स्टोअरला एक्सप्लोर कर आपल्या, आलायस तर.
बघत असेल त्याची बाईक जी आहे ती इथे कवरमध्ये ठेवली, बघत असेल तुम्ही इथे. आता कोणती बाईक आहे ते आपल्याला काही वेळातच कळेल. आता मला सुद्धा माहिती आहे, पण अंदाज आहे की benelli trk X असेल, पण अजून कोणती आता माहीत नाही, ते आपल्याला थोड्या वेळातच कळेल.
Ooh, you wanna come and get me, kick me down and make me hurt myself. Oh no, you will never forget me. I'm imprinted on your heart, I swear, I swear. At times you make me angry, but I know that it could always be worse, be worse, be worse. Baby, baby, now I'm trying to forget you. Baby, I know everything that was about you. Now I'm joking, I'm looking for the bathroom. Round and round, yeah, round and round we go. Picture perfect, but so many flaws that stopped you. I don't wanna ever see you in the same room. I open up and then you say that
finally बाईकची डिलिव्हरी घेतलेली आहे, तुम्ही बघत असाल, मागच्या शॉर्टमध्ये पाहिलं असेल आणि बघत असाल इथे आहे.
पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन भावा.
Thank you बाबा, thank you. आणि आल्याबद्दल खूप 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 म्हणजे बोलतो ना मनापासून आभार, कारण की मी आपल्या खूप कमी लोकांनाच बोलवलेलं आणि त्याच्यामध्ये आले ऑलमोस्ट सगळे आले, तर त्यामध्ये तू पण आहेस.
हां हां
आणि आपण असं की आम्ही कमी म्हणजे असं की वर्षातून दोनदा तर राईड करतो, पण ते जे कॉन्टॅक्ट असतात ते असे बोलतो ना असे हार्ट टू हार्ट तसे असतात.
हां हां हां.
तर त्यामुळे आल्याबद्दल खूप धन्यवाद बाबा.
एक छोटीशी स्टोरी सांगतो तुम्हाला. ह्यानी एक पोस्ट टाकली होती benelliची. मी त्याला सहज मेसेज केला की भावा घेऊन टाक म्हणून, आणि मला वाटतं त्या 4 दिवसानंतरच मला वाटतं त्याचा मॅसेज आला की मी बुक केलं मग.
हा,
शेवटी ऐकलं भावाने आपलं.
आणि सीन काय झाला, मी फक्त नॉर्मली आपल्या बाईकचे व्हिडिओ टाकत असतो की कोणती नवीन बाईक आली तर आपण जातो अनवील करतो किंवा व्हिडिओ काढतो.
हां हां
तर त्या हिशोबाने मी प्लॅन केला की आपण तसं करूया की जाऊन शूट करूया.
हां हां.
आणि खूप लोकांनी मला गेस केलं, त्यामध्ये गणेश आहे, गणेशने पहिला मेसेज केला, भाऊ घेऊन टाक. मी बोललो, मी हसलो मनामध्ये, बोललो भावाने मनातली बोलल्याने ते झालेलं आहे.
आणि खरंच खूप बरं वाटलं, छान आहे.
Thank you, thank you आला, thank you, thank you भावा, thank you.
पुन्हा एकदा congratulation. तशी बाईक बघत असेल इथे, जसं आपण अरविंद केलेली आहे बघत असाल. चला आता आपण निघूया, कारण मला पुढे एका पर्टिक्युलर जायचं आहे. आणि मॅडम बघत असेल, <clears throat> congratulation पुन्हा एकदा. खूप सुंदर बाईक आहे तुमची आणि खरंच खूप बरं वाटलं. खूप सुंदर बाईक आहे तुमची, खूप बरं वाटलं.
Thank you, thank you so much, thank you.
आणि ही बाईक आहे बघत असेल, 11:30चा टाईम होता आणि आता ऑलमोस्ट मला वाटते 2, 2:15 वाजले असेल. आणि निलेश आहे आपल्यासोबत बघत असेल नेहमीप्रमाणे. निलेश, कसं वाटलं तुला बाईकची डिलिव्हरी?
बाईकची डिलिव्हरी खूपच छान आणि निलेशला म्हणजे मी नाही, दुसरा निलेश कदम, त्याला मनापासून आमच्या दोघांकडनं खूप खूप शुभेच्छा. असंच त्याने पुढे जात राहावं आणि असंच तो मोठा व्हावा. ह्याच्यामध्ये आपल्याला एक असं लक्षात येतं की अशा गोष्टीमुळे आपण पण मोटिवेट होतो की आपण पण काहीतरी केलं पाहिजे.
हां,
पण तसं तू म्हणतोस की प्रत्येक प्रयत्नाला 100% द्यायला पाहिजे, पण खरंच आपण देतो, पण लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स वगैरे असतात ते पण फेस केले पाहिजेत आणि पुढे जायला पाहिजे. तर खरंच आपल्या निलेशला पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप खूप अभिनंदन.
आणि मला एक बोलायचं की प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होतात, फक्त झोपून बघू नका, उघड्या डोळ्याने बघा तर पूर्ण होतील, लक्षात ठेवा. आणि नक्कीच I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच काय व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय. निवांत व्हिडिओ. चला.